हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी ऐकून घ्या बघून हा कार्यक्रम आपण घेतला होता तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी घेतलेलं होत त्याच कारण रामराजे नाईक निंबाळकर किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही नाही ज्या पद्धतीने हा उमेदवार गेले पाच दहा पंधरा वर्ष काँग्रेस आयपासनं आज भाजपमध्ये जाऊन वागतायत आणि ज्याचा त्रास संबंध जिल्ह्याला होत गेलेला आहे त्यासाठी मी पार्टीला स्पष्ट सांगितलं होतं पार्टीच्या भाषणात सांगितलं होतं की आम्हाला सीट बदलून पाहिजे हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलं सांगाल एक लक्षात घ्या की आपण महायुतीचे एक सदस्य आहोत राजांनी तुम्हाला जे सांगितलं की आपण महायुतीत का गेलो अजितदादाचं दा नेतृत्व आपण मानलं तुम्ही सगळे तर तुम्हाला कार्यक्रमाला बोलवलं तुमचे विचार ऐकायला बोलवलं निर्णय घ्यायला बोलवलेला नाही निर्णय मीच घेणार आहे काय घेणार आहे ते तुम्हाला दोन दिवसात मी सांगणार आहे तुम्ही गडबड करू नका गारगे साहेब जे बोलले सुरेंद्र गुदगे साहेब जे बोलले माझं वय लक्षात घेऊन पुढची आपली दहावीस तीस वर्षं कशी जाणार आहेत पलटण नाही तर सातारा जिल्ह्याची ह्याच्यासाठी इलेक्शन हे आजची खरं ही आपण मेळावा घेतलेला मोदी साहेबांच्याबद्दल आपण बोलणे इतपत आपण मोठे नाही भारतीय जनता पार्टीचं किती चुकतं आहे हे सांगायला मी तुम्हाला बोलवलेलं नाही अजितदानांनी काय करायला पाहिजे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलवलेलं नाही तुमच्या भावना या मला अपेक्षित होत्या आणि ह्या भावना जर बाहेर पडल्या नाहीत तर आमची राष्ट्रवादी आमच्या जिल्ह्यात राहील की नाही अशी शंका निर्माण झाल्यानंतर आपल्याला प्रामाणिकपणे आपण ज्या निर्णयाच्या नेत्याच्या मागे गेलेलो आहोत त्यांच्या कानावर हा सगळा इतिहास घालायला पाहिजे आणि सावंत महाराष्ट्र आजचा हा कार्यक्रम बघतो माझं त्या उमेदवाराविषयी काही माहीत नाही माझं माणच्या आमदारांच्या विषयी काय म्हणणं नाही त्यांच्या पद्धतीने ते जातील परंतु आमच्या मताची गरजच नसेल त्यांना तर मग आम्ही तरी हा हट्ट का करावा की नाही नाही आमची मतं घ्याच आमची मतं घ्याच आमची मतं घ्याच हा खरा विषय त्यांना इतका आत्मविश्वास आहे की रामराजे आणि रामराजांच्या म मानणारी लोकं किंवा विचाराची मंडळी ही जरी उलटी गेली तरी आपण निवडून नि। येईल व तसं असं तर आपल्या नेत्याला आपण जाऊन सांगू की बाबा आम्ही आपलं त्यांच्या महायुतीतनं बाहेर पडायचं का नाही हा निर्णय वेगळा आहे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की मी शब्द बदलणारा माणूस नाही हे नव्याण्णवला तुम्हाला विचार करून सांगितलं होतं की मला माधवराव शिंदेंचे फोन आले होते की तुम्ही काँग्रेसमध्ये याहून तरी मी एकदा शरद पवारांच्या मागे राहिलो तो शरद पवारांच्या मागे शेवटपर्यंत राहिलो त्याचा आपल्या तालुक्याला फायदा तोटा काय जे झाले फायदाच झालेला आहे तोटा तो होण्याचा प्रश्न येत नाही आणि त्यामुळे उगाच भावनेच्या भरात तुतारी धरू मशाल धरू शिट्टी धरू अजून काय धरू ह्या भानगडीत चालणार नाही काय करायचं हा निर्णय माझा स्वतःचा आहे आणि जसं तुम्ही सांगितलं की तुतारे हाताशी घ्या त्याप्रमाणे सगळ्यांनी हात वर करून सांगा की रामराजे तुमचा जो निर्णय राहील त्याच्याबरोबर आम्ही राहूटा हे बाकीचं काय चालणार हे जे बोलले हे भावनेनी राजकारण होत नाही खारगेसाहेब हे तुमचं अतिशय उत्कृष्ट वाक्य राजकारण काय आजचं नाही आहे ही इलेक्शन काय शेवटची इलेक्शन आहे का त्याच्यापुढे जिल्हा परिषद आहे आमदार काय याच्याशी जर बांधून काही होणार असेल खटावची काय परिस्थिती आहे गारगेस काय मांडची परिस्थिती आहे काय तोंड दाखवायचे आहेत तुम्हाला हे आमच्या अडचणी आम्हाला कळत आहेत की शेवटी मांडमध्ये जाताना यांच्या स्टेजवर बसलो तर या आमच्या नेत्यांना उभा करणं शक्य नाहीत लोक त्यामुळे काय करायचं हे नेत्यांच्यावर सोडून माझं ऐकतो संजीवराजांना उमेदवारी मिळावी हा आपला निर्णय होता आपण पार्टीच्या स्टेजवर हा मांडलेला होता तर दुर्दैवाने दिल्लीत ना काय त्यांची का कोष्ट असतील ती होईल कोण दिल्लीच्या इकडं आम्ही दिल्ली बघतही नाही आम्हाला अमित शहा साहेब माहीत नाहीत हे गृहमंत्री आहेत मोठे संघटक आहेत एवढं आम्ही आपल्या पेपरमध्ये चॅनेलमधून बघत असतो आम्ही लहान माणसं आमच्या महत्वाकांक्षा लहान आहेत आमचा जिल्हा नीट राहावा जनता सुखी राहावी चांगल्या हाताच्या हाताची सत्ता जावी सुडाचं जा राजकारण करू नये मला गेल्या अडीच वर्षात नाही पंधरा वर्षात नाही नव्याण्णव सालपासनं शहाण्णव सालपासनं चिमणरावचा गट हनुमंतरावचा गट अजून कोणाकोणाचा साहेबांचा गट हे सगळे गट असताना एकाही कार्यकर्त्याला विरोधक असला अगदी हिंदूराव नाईक निंबळेकरांचा गट सत्तेचा मास आपल्याला कधी आला होता कोणाला पोलीस चौकी दाखवली होती त्यांच्या आणि ह्यांनी नेमकं उलटं करायचं हे हे कुठंतरी जोपर्यंत थांबत नाही आहे आणि हे थांबायची विनंती खरं आपल्याला काय थांबायला लागणार आहे की प्रशासन आज यांचं असं ऐकते की प्रशासन म्हणजे यांच्या दारातले नोकर आहेत असंही ऐकायला लागलेलं आहे हे जर थांबलं तर आपल्याला भविष्य आज आपल्याला भविष्य राहत नाही साधी साधी कामं असते त्याला कोणाला जरी सांगायतरी सांगायचं वाळू कुठं पोलीस कुठं अमुख आणि काय नाही तर शेवटी म्हणायचं बघ नाही ऐकलं तर तुझं आगाव नाही करेन हे झालं आहे की नाही एवढं सांगा फक्त हे ऐकतोय की नाही आपण तालुक्यात मला काय त्यांच्या वादात पडायचं नाही मला काय घेणं देणं नाही देश त्या माणसाने त्यांच्याविषयी स्वतःविषयी स्वतःची वागणूक बदलण्याचा शब्द द्यावा की आम्ही सुडाचं राजकारण करणार नाही आम्ही कार्यकर्त्याला हात लावणार नाही आम्ही कार्यकर्त्याला दम भरणार नाही कार्यकर्त्याला लोकशाहीत असलेल्या मर्यादा पाळायला व्हॉट्सअपवर असेल नाहीतर अजून कुठं असेल मन मोकळेपणाने काम करायला आम्ही संधी देऊ हे का बोलत आज इतके दिवस झाले नाव डिक्लेअर होऊन साधा फोन नाही गरजच नाही त्यांना आणि तुमचे आमदार असं काय बोलत असतात माने साहेब आपलं देसाई साहेब समजा जिल्हाच त्यांचा आहे मग चला इथनं उठू बोराठवाडीलाच जाऊन त्यांनाच म्हणू बाबा राम राम नमस्कार आपल्या आभार शुभेच्छा द्या त्यांनाच विचारतो एवढा मोठा माणूस जर बोराठवाडीला राहत असेल तर आपल्याला काय दुसऱ्याचे नेतृत्व काय करायचे आहेत काय करायचे आहेत मोदी साहेब काय करायचे आहेत अमित शहा काय करायचे आहेत साहेब यांनाच मुख्यमंत्री करून टाकावा हे विषयच संपून जातो केवढा मोठा माणूस आहे हो राजकीय तत्त्वज्ञान किती मोठं आहे त्यांचं वागणं किती मोठं आहे त्यांचं आणि ह्या माणसांनी ज्या हाताचा हा जिल्हा गेला आपल्या तालुक्याचा तर बजत होणार आहे आणि जोपर्यंत आत्ता जे उमेदवार स्वतःच्या बुद्धीनी आणि हा माझा तालुका आहे असं जोपर्यंत वागत नाही आहेत त्यांच्या सल्ल्याने सगळं या तालुक्याचं जर चालणार असेल तर आमची त्यांची काय खाजगी भांडणं राजकीय भांडणं आहेत मांड तालुक्यात काय चालतं तुम्हाला कल्पना नाही आम्ही लोक आहे म्हणून तुमच्यापर्यंत ते सगळं पोचत नाही परंतु काही लोकांना कसं सहन करायला लागलेलं आहे याची जाणीव तुम्हालाच मला आहे त्यामुळे स्पष्ट माझे आदेश आहेत की कोणीही जास्त चार दिवस आठ दिवस थांबा अजूनही वेळ आहे सात तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत आपली भूमिका मी सांगणार आहे की उमेदवार बदला संजीव राजांना द्या नाही तर अजून कोणालाही आमचं काय म्हणणं नाही की आमच्याच घरात पाहिजे माझं म्हणणं नाही आहेत हा उमेदवार नको किंवा उमेदवाराने आम्हाला कन्व्हिन्स करावं की माझ्या हातनं जर चुकलं असेल आम्हाला विश्वास द्यावा माझं जर चुकलं असेल तर मी माफी करतो परंतु याच्यापुढे मी वागणार नाही ते राहिलं बाजूला यांचंच चालू आहे वे। मला वेड्याच्या घरात पोहोचवत होत आहेत मला आमच्यात पोहोचता होत आहेत परंतु आज त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही लेवलच ज्याला नाही आहे त्याला लेवलचं वागणं शक्य होणार नाही आणि कसं राजकारण या जिल्ह्याचं बदलत गेलं आहे याचं कारण कोण आहे हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे शेवटी ह्या जिल्ह्याला इतिहास होता या जिल्ह्याला संस्कृती होती या जिल्ह्याला राजकीय विचार होते आज कोरेगावमधली लोकं आली कोरेगावमध्ये पंचवीस वर्ष नाभिक समाजाचा आमदार होता की नाही एवढं सांगा मला नव्वद टक्के लोक साहेब हे तुमचे मराठा घर गर, मराठा घर आहेत तरी कोरेगावचा आमदार हा नाभिक समाजाचा होता ही आपली संस्कृती आपण विसरून गेलो जातीवर चाललं आहे ह्याच्यावर आहे दहशतीवर आहे वाळूवर आहे ह्याची वाळू थांबव त्याची वाळू थांबव त्याचे मटक्याचे अड्डे थांबव त्याचं हे कर हे कर ते कर पोलीस चौकीचं राजकारण हे कुठपर्यंत करणार आहे आणि कोणाच्या नावाखाली मोदी साहेबांच्या मोदी साहेबांनी त्यांची त्यांची दूरदृष्टी असेल त्यांच्या ऋटींचे जे काय असेल त्याच्यावर मला तर काही बोलायचं नाही कारण मी स्वतःलाच तेवढा मोठा मानत नाही नव्हतो आणि अशा पुढे मानणार नाही हे जे सांगता येत भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी ही यांनी कधी जॉईन केली हो <coughs> काँग्रेसचे अध्यक्ष होत पंधरा दिवस टिकले आणि सोळाव्या दिवशी तिकडे गेले अरे हे असं राजकारण जर भारतीय जनता पार्टीला चालणार असेल तर आपण काय करू शकतो आपलं घेणं देणं अजितदादांशी आहे देवेंद्र फडणवीसांचे माझे अतिशय उत्कृष्ट संबंध आहेत मी त्यांना सांगितलं होतं की साहेब हे असं होणार आहे हा जो उफाळून आलेला मतप्रवाह आहे हा काही फलटणपुरता मर्यादित राहील असं मला वाटत नाही हे मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं मला म्हणालं की रामराजे हे युती धर्म आहे आजीरादा हे म्हणले की रामराजे कार्यकर्त्यांशी बोलून बघा त्यांना शांत करा तेव्हा माझ्या डोक्यात हो ते एक विचार आलेला आहे आणि हे फायनल आहे ह्या आर्ट की आपण जे जे बोललेलं आहे हे नेत्यापर्यंत मीडियाने ऑलरेडी पोचवलेलं आहे दुसरी गोष्ट आज फक्त फलटणचा प्रश्न नाही आहे खटावचा प्रश्न आहे माणचा प्रश्न आहे ठराविक लोकं घेऊन आपलं काय म्हणणं आहे हे फक्त अजितदादांना आपण बोलून दाखवायचं हे बाबा हे असं असेल तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठेवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही हे स्पष्ट सांगून येऊ हो। आणि मग काय करायचं ते करा शेवटे पाचशे बेचाळीस खासदार आहेत एका दुसऱ्या खासदाराचं दिल्लीला काय पडलं आहे हो। यांना वाटतं की आपण फार मोठे खासदार आहे काय करायचं आहे पाचशे बेचाळीस बरे यांच्याबद्दल किती बोलावं ह्यालाच मर्यादा आहे आणि कंटाळा आला मला बोलून यांच्याविषयी बारामतीचा कुठेतरी विषय काढला पाण्याचा विषय काढला निरा देवघरचा कार्यक्रम झाला अहो निरा देवघर रात्री तीन तीनपर्यंत पुनर्वसनाच्या बैठका घेतल्या म्हणून नीरा देवघर झाला आणि सहासष्ट किलोमीटरपर्यंत खंडाळ्यात पाणी आलं हे सगळं गेलं चौदा साली काही तांत्रिक कारणामुळे या कालव्याच्या दुरुस्त्या पुढच्या सहासष्ट किलोमीटर ते पलटण आणि माळेश्वरसच्या ला ह्या टेंडर निघू शकले नाहीत हे कोणाची चूक तांत्रिक बाबीत अडकलेला हा मुद्दा हेही सत्तेत होते त्यांचे पक्ष सत्तेत होते त्यांचे नेते सत्तेत होते पावरेसाहेब नव्हतं पृथ्वीराज साहेब नव्हते त्यांनी आणायचं होतं पाणी कोणी जिया कटापूरला विरोध केला जिया कटापूरची प्रशासकीय मान्यता कृष्णा महामंडळ झाली नसता तर होऊच शकत नव्हती उरमोडी झाली नसते तारळी झाली नसते अशक्य होते पैसेच नव्हते आणि कुठनं काय करणार होते बरं बोलायलाही मर्यादा असतात लेवललाही मर्यादा असतात परंतु सगळं मीच आहे ही जर भावना यांची होत असेल साडेचार वर्षे हे सद्ग्रस्त कुठं होते आता मला तुम्ही स्पष्ट सांगा पाल की पालखी मार्ग काय हा फक्त माडा मतदारसंघासाठी आहे का पंढरपूरला चालू होतो जातो जातोय कुठं अळून दिलं आणि ते सगळे पैसे मी आणले यांनी आणले बरे यांनी आणले तर आणले निदान नीट तरी घ्या जाहिरात शिवाय ज्या गृहस्थाला लोकांच्या विषयी प्रेम नाही माणूस की नाही अशांच्याबरोबर राजकारण करणं माझ्या दृष्टीने अयोग्य आहे हे ठाम प्रवाड यांनी सांग आणि मी त्यांना स्पष्ट सांगणार आहे मला जर बोललं परवाच्या मीटिंगमध्ये कोण बोलत होते एक उमेदवार एक शब्द बोलले नाहीत जे कोण बोलत होते ते माणसे आमदार बोलत होते आणि विषय राहिला बाजूला तुम्ही काय केलं मी काय केलं अमुक काय केलं तरक काय केलं ह्याच्यावरच त्यांचं चालू झालं आणि बोलायलाही पद्धत असते की दोन उपमुख्यमंत्री समोर बसलेत कुठल्या लेव्हलनी आम्हालाच शेवटी कंटाळा आला मलाच म्हटलं संजय म्हटलं चला तर दा होता हे काय थांबणारं काम नाही हे असंच चालू राहील एक तास आमची सभा झाली आमची मिटिंग झाली तरी पर्याय मला एकच सुचला की तुमच्याशी बोलून मी कळवीन योग्य रीतीने आमचं शिष्टमंडळ एक चार दिवसात तिथं जाईल आणि मग निर्णय तुम्हाला कळवण्यात येईल याच्यापुढे कुठलीही मिटिंग होणार नाही आपण ज्या पद्धतीने वागत आलेलो आहोत गेली तीस वर्ष की पाण्यासाठी झिजलेला माणूस आहे मी तुम्हाला जर त्याची किंमत नसली तर मला माझी किंमत आहे तीस वर्ष तुमच्यासाठी दिलेली आहेत संसार बघितला नाही मुलं बघितलेले आहेत बायको बघितलेले आहेत या सगळ्या गोष्टी सोडून हे सगळं राजकारण केलं आहे हे केवळ पाण्यासाठी आणि दुष्काळी भागासाठी केलेलं राजकारण हे जर वाया घालवायचं असेल तर तुमच्यासारखे दुर्दैवी कोण नाही आपापसातले आप ही मिटवा हा संबंध जिल्ह्याच्या भविष्याचा प्रश्न तयार झालेला आहे हा काय माडातल्या अडीच तालुक्यांचा प्रश्न किंवा अडीच मतदारसंघाचा प्रश्न नाही नको त्या माणसाच्या हाताचा जिल्हा गेला तर ता अकरा तालुक्यांचं वाटोळ करते एवढं बाकी मी तुम्हाला निश्चित सांगतो त्यामुळे नको त्या माणसाला नको आपली संस्कृती जिल्ह्याची वेगळी आहे आपल्याला वेगळे विचार द्यायचे आहेत तरुण पिढीला वेगळे विचार द्यायचे आहेत ही भावना आपण ठेवायला पाहिजे आणि आपली परवानगी असेल तर सगळ्यांनी परत एकदा उभा राहून हातवर करा आणि अजितदादांच्याकडे तुम्हाला मला जायला शिष्टमंडळाची परवानगी द्या एवढं बाकी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र स्वप्नातील घराचं नातास्त मायेचं आपुलकीचं मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एने प्लॉटचा भव्य प्रकल्प आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा आमचा पत्ता विंचुर्णी रोड जाधववाडी तालुका फलटात संपर्क विनोद घाडगे नव्याण्णव बावीस